श्री स्वामी समर्थ. महिलांनी हनुमान चालीसा वाचल्याने काय होते, त्यांनी ते वाचणे योग्य आहे की अयोग्य आहे? तर महिलांनी हनुमान चालीसा वाचल्याने काय होते किंवा महिलांनी ते वाचन योग्य आहे की अयोग्य आहे, ही माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. बघा, आपल्याकडे दुःखाचे आणि अडचणीतून बाहेर पडण्यासाठी आपण हनुमानजींना साकडे घालत असतो, हनुमंतरायाकडे प्रार्थना करत असतो आणि श्री हनुमंतरायासाठी जे काही उपाय केले जातात ते संपूर्ण फळ देणारे असतात, जास्तीत जास्त काळ फळ देणारे असतात. तर ही जी गोष्ट आहे ती सगळ्यांना माहिती आहे. आणि हनुमानजी जे आहेत ते चिरंजीवी आहेत, त्यांना स्वतः भगवान श्रीरामांनी जगाचे कल्याण करण्यासाठी चिरंजीव राहण्याचा आशीर्वाद दिला आहे. म्हणून बघा, हनुमंतरायांची आपण जर उपासना केली, काही उपाय केले तर त्यांचा आपल्याला भरभरून फायदा मिळत असतो. हनुमंताच्या पूजेमध्ये काही उपाय केल्याने त्याचं फळ आपल्याला मिळतंच. म्हणून यासोबत महत्त्वाची गोष्ट म्हणजे महिलांनी हनुमान चालिसाचे पठण करणे योग्य आहे की अयोग्य आहे हे मी तुम्हाला सांगतो. बहुतेक व्यक्ती मनोकामना पूर्ण करण्यासाठी, मनातील भीती घालवण्यासाठी, नकारात्मक शक्तीपासून आपला बचाव करण्यासाठी हनुमान चालिसाचे पठण करत असतात. काहीतरी भीती असेल मनात, आत्मविश्वास कमी असेल तर हनुमान चालिसाचे पठण करायला सांगितले जाते. तर हनुमान चालीसा वाचल्यामुळे आपल्या मनातील मोठ्यात मोठी भीती नष्ट होते, आपण धाडसी बनतो, आत्मविश्वास वाढतो, आपल्या मनातील कठीणात कठीणसुद्धा इच्छा पूर्ण होतात, हनुमानजी ते पूर्ण करतात. म्हणून हनुमान चालिसाचे पठण करावे. परंतु बरेच जण म्हणतात महिलांनी हनुमान चालिसाचे पठण करू नये, कारण हनुमानजी जे आहेत ते ब्रह्मचारी आहेत, त्यांना स्त्रियांची सावली देखील चालत नाही. परंतु हे सत्य नाही. स्त्रियांनीसुद्धा हनुमानजींना स्पर्श करू नये, बरोबर आहे, मात्र मंदिरात दुरून दर्शन घेऊ शकतात, हनुमान चालिसाचे पठण करू शकतात. बघा, अनेक स्त्रिया हनुमंतरायांना भाऊ मानतात, ठीक आहे. आपल्यावरचे संकट, दुःख, बाधा दूर करण्यासाठी कोणी मुलं, मुली, स्त्री, पुरुष कोणीही हनुमान चालिसाचे पठण करू शकतात. हनुमंताने स्वतः माता सीताचे रक्षण केले होते, त्यांना रावणाच्या तावडीतून त्यांनी सोडवलं होतं. तर त्यामुळे आपल्या घरावर आलेले दुःख, अडचणी दूर करण्यासाठी कुठलीही स्त्री हनुमान चालिसाचे पठण करू शकते. आणि हनुमान चालिसामध्ये असा कुठे पण उल्लेख नाही की ते स्त्रियांनी वाचू नये. स्त्री पुरुष कोणीही सुद्धा हनुमान चालिसाचे पठण करू शकते. त्यामुळे असं काही नाही की स्त्रिया बघा जन्मताच धाडसी असतात, त्यामुळे स्त्री ही लक्ष्मी स्वरूप आहे असे मानले जाते. तर त्यामुळे हनुमानजी जरी ब्रह्मचारी असले तरी स्त्रियांनी हनुमान चालिसाचे पठण केल्यामुळे दोष लागतात असे काही नाही. म्हणून स्त्रियांनी हनुमान चालिसाचे पठण अवश्य करायला हवे. कारण बघा, स्त्रियांनी जर हनुमान चालिसाचे पठण केले, जसं आपण म्हणतो की स्वामी नेहमी आपल्या पाठीशी उभे राहतात, त्याचप्रमाणे हनुमानजीसुद्धा आपल्या पाठीशी उभे राहतात. त्यामुळे हनुमान चालिसाचे पठण जर आपण रोज केले तर त्यांचा आशीर्वाद आपल्या पाठीशी असेल. आणि स्त्रिया ह्या धाडसी बनतात, त्यांचा आत्मविश्वास वाढतो. म्हणून स्त्रियांनी हनुमान चालिसाचे अवश्य पठण करावे.
आवर्जून पठण करावे. प्रत्येक मंगळवारी मोहरीच्या तेलाचा दिवा प्रज्वलित करून त्यात 2 लवंगा टाकाव्यात आणि 7 वेळा हनुमान चालिसाचे प्रदोष काळात पठण केल्याने शत्रुपीडासुद्धा दूर होते. हनुमानजी स्वतः तुमचे रक्षण करतात. म्हणून सर्व माझ्या ताईंनी हनुमान चालिसाचे पठण अवश्य आवर्जून करावे. श्री स्वामी समर्थ.